आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत, बातमी आपल्या लोकहिताची. महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूज. मराठा आरक्षणाचा जी आर रद्द होणार, सुप्रीम कोर्टात आज सुनावणी. राज्यात विरोधकांनी निवडणूक आयोगावर निशाणा साधला आहे. राज ठाकरे महाविकास आघाडीत येणार की नाही यावर चर्चा रंगली असून काँग्रेसचा विरोध असल्याचं समोर आलं आहे. आज उद्धव ठाकरे शिवाजी पार्कात मनसेच्या दीपोत्सवात उद्घाटन करणार आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis Bihar दौऱ्यावर बेगुसराय आणि पटना साहिब येथे निवडणूक प्रचाराची सहभाग होणार आहेत. कोरेगाव भीमा कार चोरी. सरपंचांची Fortuner car M H twelve T H double nine double five चोरट्यांनी चोरली. घटना सीसीटीव्ही मध्ये कैद. जालना आयुक्त लाच घेताना पकडले. महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर दहा लाखांची लाच घेताना रंगेहात अटक. गुजरात मंत्रिमंडळाचा आज शपथविधी सकाळी साडे अकरा वाजता गांधीनगर येथे पार पडला. राजू शेट्टींची मागणी, उसाला प्रतिटन तीन हजार सातशे एकावन्न विना कपात देण्याची मागणी, अकरा नोव्हेंबर पासून आंदोलनाचा इशारा. मराठा आरक्षण प्रकरणी सुप्रीम कोर्टात सुनावणी. मराठा आरक्षणाच्या जी आर विरोधातील याचिकेवर आज सुनावणी होणार आहे. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.